शपथविधी आधी हायव्होल्टेज ड्रामा. देवेंद्र फडणवीसांच्या मुख्यमंत्रीपदाच्या शपथविधीसाठी भाजपाकडून जोरदार तयारी सुरू आहे. सायंकाळी पाच वाजता फडणवीस मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. याशिवाय अजितदादा पवार उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार असल्याचं त्यांनीच काल झालेल्या पत्रकार परिषदेत जाहीर केलं. मात्र एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार की नाही हा तिढा अद्याप सुटलेला नाही. शपथविधी सोहळ्याला अवघे काही तास शिल्लक असताना समोर आलेल्या निमंत्रण पत्रिकेत कुठेच शिंदेच्या नावांचा उल्लेख नाही. दरम्यान शिंदे गटाचे प्रवक्ते उदय सामंत यांनी पत्रकार परिषद घेत शिंदे लवकरच आपला निर्णय जाहीर करतील असं सांगितलंय. भाजप शिंदे गट आणि अजितदादा गटाकडून शपथविधी सोहळ्याच्या निमंत्रण पत्रिका समोर आल्या, मात्र एकाही पत्रिकेत शिंदेच्या नावाचा उल्लेख नाही. भाजपाच्या निमंत्रण पत्रिकेत फडणवीसांचं नाव आहे. त्याशिवाय शिंदे गटाच्या पत्रिकेतही मुख्यमंत्री फडणवीसांचा उल्लेख आहे. तर अजितदादा पवारांच्या पत्रिकेत मुख्यमंत्रीपदी फडणवीस आणि उपमुख्यमंत्रीपदी अजितदादा यांच्या नावाचा उल्लेख करण्यात आलाय. पत्रिकेत शिंदेचं नाव नाही. महाराष्ट्राचे दुसरे उपमुख्यमंत्री कोण असतील याबाबत अद्यापही निर्णय झालेला नाही. त्यामुळे आता महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा ड्रामा निर्माण झालाय.